सर्वप्रथम आपले धन्यवाद व्यक्त करतो. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला जिथं पवित्र भूमी पावन झाली त्या रायगड जिल्ह्याचे आम्ही पालक असून या रायगड जिल्ह्यातून आणि रायगड जिल्ह्याला अजून एक वारसा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्हणजे महाड येथे ऐतिहासिक क्रांतीभूमी, जी पाण्याची क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि म्हणून या महामानवांच्या विचाराला अनुसरून या ठिकाणी आम्ही शिक्षणाकरिता मुंबई ठिकाणी आलो आणि आल्यानंतर आमची या प्रभागामध्ये आमची खऱ्या अर्थानं आमचं कामकाज सुरू झालं. अतिशय लहान वयामध्ये आणि गरीब कुटुंबातले कुटुंब म्हणून आम्ही कामकाज करत असताना आज शिवसेनाचा एक साधा शिवसेना साधा एक शिवसैनिक ते नगरसेवक पदाच्या उमेदवारीपर्यंत या ठिकाणी काम हे जी काही जी आम्हाला आतापर्यंत जे मिळालेलं आहे त्याचं अशी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आमच्या महाडमधलेच तानाजी जे मालुसरे होते छत्रपती शिवरायांच्या सैन्यांमध्ये, त्यांनी सांगितलं होतं आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि हा एक 1600 शतकाचा जो इतिहास होता त्या इतिहासाचा पुनरावृत्ती कल्याणमध्ये घडलेली आहे आणि कल्याणमध्ये ह्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. शिवसेनेचे जे नेते आहेत आणि आमचे मार्गदर्शक आहेत सुनील वायले यांनी अक्षरशः सांगितलं की आधी एबी फॉर्म माझ्या कार्यकर्त्याचा, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आधी एबी फॉर्म हा माझ्या कार्यकर्त्याचा, माझ्या कार्यकर्त्याला एबी फॉर्म मिळाल्यानंतर मी माझा स्वतःचा एबी फॉर्म स्वीकारेन आणि ठामपणे ही भूमिका आदरणीय सुनील वायले साहेबांनी मांडल्यानंतर पक्षाने देखील त्यांचा सन्मान केला आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला न्याय दिला आणि एबी फॉर्म दिल्यानंतर हा प्रचार वगैरे जे काही सुरू आहे हे सगळं शिवसेनेचे आमचे सुनील वायले साहेब असतील, आमचे रवीनाना पाटील असतील, आमचे आमदार असतील आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे निश्चितपणाने हा सर्वसामान्य कुटुंबातला जो कार्यकर्ता आहे तो या प्रभागाचा निश्चितपणे विजयी होईल अशी आम्हाला 100% खात्री वाटते. आणि या 16 तारखेला म्हणजे 15 जानेवारीला जे मतदान होणार आहे आणि 16 तारखेला निकाल लागणार आहे, निश्चितपणाने आमचा हा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 5चे आमचे चारही उमेदवार निश्चितपणाने मोठ्या संख्येने निवडून आलेले असतील. धन्यवाद.
मला असं वाटतं, मी डॉक्टर तनुजा अनिकेत वायले, प्रभाग क्रमांक 5 क मधून महायुतीचे एक अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत अजून माझे 3 अधिकृत उमेदवार असतील, ते म्हणजे रुपेश सकपाळ, प्रमिलाताई पाटील आणि किरण भांगळे. आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्रीकांत शिंदे साहेब आणि आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे तेच म्हणजे सुनील वायले साहेब आणि रवीनाना पाटील यांचा जो आम्हाला साथ आहे, त्यांचं प्रोत्साहन जे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही काम करतोय त्याच्यामुळे मला असं नक्कीच वाटतंय का आम्ही नक्कीच विजय घडवू. कारण की प्रत्येक जेव्हा जेव्हा आम्ही प्रचार करतोय तेव्हा तेव्हा आम्हाला लोकांचा जो रिस्पॉन्स येतोय तो प्रचंड पॉझिटिव्ह आहे. मला असं वाटतं विजय नक्कीच आमच्या पॅनलचा होईल, शिवसेनेचा होईल, महायुतीचा होईल.